नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावीचा नागरिकशास्त्र या विषयातील आपण पाठ क्रमांक 4 शहरी स्थानिक संस्था याचं वाचन तसेच प्रश्न उत्तरे याचं आपण समजून घेणार आहोत. तर आमच्यासोबत राहा, सतत हा व्हिडिओ ऐकत राहा. सतत ऐकत राहणे हा अभ्यासाचा अतिशय सोपा असा उपाय आहे. ऐकत राहणे आणि सहजच अभ्यास होतो. तर प्रश्न आणि उत्तरे सतत ऐकत राहा, अभ्यास करत राहा आणि यश मिळवत राहा. चला तर मग सुरुवात करूया. पाठ चौथा शहरी स्थानिक संस्था.
1. प्रस्ताविक. आपल्या देशात शहराची संख्या मोठी आहे व ही शहरे झटपटाने विकसित होत आहेत. या शहरांचा कारभार पाहणाऱ्या संस्थात नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका यांचा समावेश होतो.
प्रश्न इथे होतो की शहरामध्ये कशाचा समावेश होतो? संस्था शहरामध्ये कारभार पाहणाऱ्या संस्था कशाचा समावेश होतो? तर उत्तर आहे
नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका यांचा समावेश होतो.
पुढे बघूयात.
2. शहरामधील सोयी. 1. उपयोग व व्यवसायांचा संधी. सॉरी, उद्योग व व्यवसायांच्या संधी. 2. वाढते सेवाक्षेत्रे. 3. मनोरंजन, कला, साहित्य इत्यादी उपलब्ध सोयी. 4. मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध.
आता बघा, या ठिकाणी शहरामधील सोयी कोणकोणत्या आहेत? तर
व्यवसायाच्या संधी, वाढते सेवा क्षेत्र. 3. मनोरंजन, कला व साहित्य इत्यादी उपलब्ध सोयी, मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध. 3. शहरामधील
समस्या.
समस्या.
नंबर 1,
अपुरा निवारा. 2. जागेची टंचाई. 3. वाहतूक कोंडी. 4. कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या. 5. वाढती गुन्हेगारी. 6. गल्लीच्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर असणारी लोकसंख्या.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शहरामधील समस्या याचा विचार करायचा आहे.
तर नंबर 1 काय आहे?
अपुरा निवारा.
अपुरा निवारा. तर अपुरा निवारा म्हणजे काय की राहण्याचं ठिकाण, ज्या ठिकाणी आपण फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणू शकतो की घर आहे. घर काय आहे? घराला निवारा असं म्हणतात. मग अपुरा निवारा म्हणजे की ज्या ठिकाणी पुरेसा असा निवारा नाही असं. नंबर 2 काय आहे?
जागेची टंचाई.
जागेची टंचाई. नंबर 3 काय आहे?
वाहतूक कोंडी.
आता वाहतूक कोंडी असं म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येईल की वाहतूक कोंडी म्हटल्यानंतर साधा आणि सोपा इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? ट्रॅफिक जाम असे म्हणतात, हो की नाही? आता पुढे बघूया.
कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या.
कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या म्हणजे काय म्हणता येईल प्रज्ञेश?
कचऱ्याची विल्हेवाट कशी लावणे.
हां, विल्हेवाट कशी, जमा झालेला कचरा हा त्याची विल्हेवाट कशी लावणे किंवा परिसर स्वच्छ कसा करावा हा त्याचा दुसरा पर्याय असू शकतो. पुढे बघूयात.
5. वाढती गुन्हेगारी.
वाढती गुन्हेगारी म्हटल्यानंतर काय म्हणता येईल प्रज्ञेश? वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारी म्हणजे काय म्हणता येईल? गुन्हा म्हणजे नेमकं काय? जसं की चोरी करणे, भ्रष्टाचार, या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात? गुन्हेगारामध्ये येतात. मग वाढती गुन्हेगारी म्हणजे काय की या गोष्टींची वाढ होणे म्हणजे वाढती गुन्हेगारी. ही कशातली समस्या आहे? शहरामधील पुढे बघूयात.
शहरामधील समस्या. 6. गल्लीच्या वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर असणारी लोकसंख्या.
गलिच्छ वस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असणारी लोकसंख्या. चला आता पुढे बघूयात.
4. नगरपंचायत, नगर परिषद व महानगरपालिका एका दृष्टिक्षेपात.
क्षेपात. बर, आता पुढे बघूया. नंबर 1 क्रमांक काय आहे?
क्रमांक 1 मुद्दे कोठे असते? नगरपंचायत.
हां, नगरपंचायत कुठे असते मग?
शहर होण्याच्या प्रक्रियेत असणाऱ्या गावामध्ये.
नेक्स्ट, पुढे बघूया. नगर परिषद कोठे असते?
परिच्छेद. लहान शहरामध्ये.
महानगरपालिका कोठे असते?
मोठ्या शहरांमध्ये.
पुढचा बघूयात. सदस्य हां,
क्रमांक 2 मुद्दे.
सदस्य संख्या. आता नगरपंचायतीमध्ये सदस्य संख्या किती असते?
किमान 9 व कमाल 15.
नगर परिषदेमध्ये सदस्य संख्या किती असते प्रज्ञेश?
किमान 9 व कमाल 15.
नगर परिषदेमध्ये सदस्य संख्या किती असते?
किमान 17 व कमाल
38.
38.
महानगरपालिकेमध्ये सदस्य संख्या किती असते?
लोकसंख्येच्या प्रमाणात सदस्यसंख्या निश्चित होते.
बरं, पुढे बघूयात कार्यालय. यांचा कार्यकाळ किती असतो? ठीक आहे, नगरपंचायतीचा कार्यकाल किती असतो?
5 वर्षे.
नगर परिषदेचा कार्यकाल किती असतो?
5 वर्षे.
महानगरपालिकेचा कार्यकाल किती असतो?
5 वर्षे.
तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्याचा नगरपंचायत, नगर परिषद सगळ्यांचा कार्यकाल हा किती असतो?
नगर परिषद, महानगरपालिका 5 वर्षे.
हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पाहूयात.
चौथं, पदाधिकारी व त्यांची निवड.
आता यांची निवड कोण करतं? इथे जे असतात नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड कोण करतो ते बघूयात. तर नगरपंचायतीच्या पदाधिकारी व त्यांची निवड कोण करतं?
अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची नगरपंचायतीत निवडून आलेल्या प्रतिनिधीकडून निवड.
बर, मग पुढे बघूयात. नगर परिषदेच्या पदाधिकारी व त्यांची निवड कोण करतं?
अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची नगर परिषदेत निवडून आलेल्या नगरसेवकांकडून निवड होते.
बर, पुढे बघूयात. महानगरपालिका पदाधिकारी व त्यांची निवड यांची निवड कोण करतं?
महापौरे व उपमहापौरे यांची महानगरपालिकेत निवडून आलेल्या नगरसेवकांकडून निवड होते.
पुढे बघूयात. नगरपंचायत अधिकारी व निवड. नगरपंचायती अधिकार व निवड कोण करते?
कार्यकारी अधिकारी राज्य शासनाकडून नियुक्ती.
नगर परिषद अधिकारी व निवड यांची निवड कोण करतं?
मुख्याधिकारी राज्य शासनाकडून नियुक्ती.
पुढे महानगरपालिका अधिकारी व निवड यांची निवड कोण करतं?
महानगरपालिका आयुक्त राज्य शासनाकडून नियुक्ती.
पुढे बघूयात. पदाधिकाऱ्यांची कामे. एक दृष्टिक्षेप टाकूयात. नगर परिषद अध्यक्षांची कामे.
कामे.
आता नगर परिषदेच्या अध्यक्षाची कामे काय आहेत?
1. नगर परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद स्वीकारते. 2.
सॉरी, नगर परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद स्वीकारतो.
2.
2. सभेच्या कामकाजाचे नियमन करतो. 3. आर्थिक प्रशासनावर लक्ष ठेवतो.
पुढे बघूयात महानगरपालिका.
पालिका.
आता महानगरपालिकेमध्ये महत्त्वाची कामे कोणती आहेत?
1. शहराचा प्रमुख नागरिक. सॉरी, शहराचा प्रमुख नागरिक. 2. महानगरपालिकेच्या सभांचे अध्यक्षपद स्वीकारतो. 3. शहराच्या विकासासंबंधी महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत व चर्चेत सहभागी होतो.
पुढे बघूयात.
6. नगर परिषदेच्या व महानगरपालिकेच्या उत्पन्नाची साधने. 1. घरपट्टी. 2. शिक्षण कर. 3. पाणीपट्टी. 4. मनोरंजन कर. 5. व्यवसाय कर. 6. बाजार व उत्सव जत्रा कर. 7. राज्य शासनाकडून मिळणारे अनुदान. 7. नगर परिषदेची व महानगरपालिकेची आवश्यक कामे व ऐच्छिक कामे.
व
आवश्यक कामे. 1. रस्त्यावर दिवाबत्तीची सोय करणे. 2. मलिनीसारणाची व्यवस्था करणे. 3. जन्म, मृत्यू व विवाह यांची नोंदणी करणे. प्राथमिक शिक्षणाची सोय करणे. शहरात सार्वजनिक वाहतूक चालवणे. धोकादायक इमारतीबाबत सूचना देणे व कारवाई करणे. 7. अनधिकृत बांधकामे पाडणे. ऐच्छिक कामे. 1. सार्वजनिक रस्त्यांची आखणी करणे. 2. रस्त्यांसाठी जागेची संपादन करणे. 3. गलिच्छ वस्त्यांमध्ये सुधारणा करणे. 4. सार्वजनिक बाग व बांधणे. 5. नाट्यगृहे, सिनेमागृहे, वाचनालये इत्यादी सोय करणे. 6. गुरांसाठी सुरक्षित निवारे बांधणे. 8. महानगरपालिकेच्या समित्या. 1. स्थायी समिती, शिक्षण समिती, आरोग्य समिती, परिवहन समिती या अन्य समितींमार्फत महानगरपालिकेचा कारभार चालतो.
स्थायी समिती.
स्थायी समिती ही सर्वात महत्त्वाची समिती असून शहराशी संबंधित धोरणे ठरवायचे व महत्त्वाचे निर्णय घेण्यास अधिकार स्थायी समितीला असतो. 9. प्रशासन. आयुक्त हा महानगरपालिकेच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. राज्य शासनाकडून त्याची नेमणूक होते. याची कामे: 1. महानगरपालिकेने घेतलेल्या निर्णयांसाठी तो अंमलबजावणी करतो. 2. महानगरपालिकेचे वार्षिक
अंदाजपत्रक.
अंदाजपत्रक तयार करतो. 3. महानगरपालिकेच्या
सर्वसाधारण.
सर्वसाधारण बैठकींना उपस्थित राहतो.
विद्यार्थी मित्रांनो, हे आपण आता इंट्रोडक्शन बघितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचे प्रश्न आणि उत्तरे बघणार आहोत, शिकणार आहोत. तर चॅनलशी जुळलेले राहा, आमच्यासोबत अभ्यास करत राहा, परीक्षेची तयारी करत राहा, यश मिळवत राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.